Anees7 Newsमध्ये आपले स्वागत. नवतंत्रज्ञानाच्या आधारे महसूल विभागाची कार्यक्षमता वाढविण्यावर प्रश प्रशासनाचा राहणार भर. बदलत्या काळानुसार लोकहिताची कामे करताना महसूल विभागासमोर नवनवीन आव्हाने उभी राहत आहेत. त्या आव्हानावर मात करण्यासाठी नवतंत्रज्ञानाच्या आधारे महसूल विभागाची कार्यक्षमता वाढविणार यावर जिल्हा प्रशासनाने भर द्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित महसूल दिनाच्या उद्घाटन कार्यक्रमात ते अधिकारी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करताना बोलत होते. व्यासपीठावर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर जिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड, उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड, जिल्हा पुरवठा अधिकारी आप्पासाहेब पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी अनिल लवा अनिता लवारे आणि सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी संजय सुंकवाड उपस्थित होते. महसूल दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी महसूल विभागाच्या सर्व पातळ्यावरील समित्यामधून जिल्ह्याच्या प्रशासनात विश्वासार्हता निर्माण झाली असून त्यामागे खात्यातील प्रत्येक अधिकाऱ्याची निष्ठा आणि सेवाभाव आहे, अशा शब्दांमध्ये महसूल खात्याच्या कार्यक्षमतेचे आणि नवीन उपक्रमाचे त्यांनी कौतुक करत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. महसूल विभागाच्या योजनांचा लाभ आणि माहिती जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी यंदा एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान महसूल सप्ताह राबविला जाणार आहे. सर्व उपविभागीय अधिकारी स्तरातून आज महसूल दिन साजरा करून या सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. दोन ऑगस्ट रोजी सन दोन हजार अकरा पूर्वीपासून शासकीय जागेवर अतिक्रमण करून राहणाऱ्या पात्र कुटुंबांना अतिक्रमित जागांचे पट्टे वाटप करण्याची कारवाई होईल. दिनांक तीन ऑगस्ट रोजी पानंद आणि शिवार रस्त्याची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपणाचा उपक्रम राबविला जाईल. चार ऑगस्ट रोजी नागरिकांच्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महसूल अभियान प्रत्येक मंडळनिहाय राबविले जाईल. पाच ऑगस्ट रोजी विशेष सहाय्य योजनेअंतर्गत डी बी टी न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी देऊन अनुदान वाटप केले जाईल.
सहा ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे हटवून त्या अतिक्रमण मुक्त करण्याबरोबर शर्तभंग झालेल्या जमिनीबाबत नियमानुसार निर्णय घेतले जातील. तसेच सात ऑगस्ट रोजी वाळू धोरणाची अंमलबजावणी आणि नवीन मानक कार्यप्रणालीचा पूर्वाभ्यास घेतला जाईल. तसेच महसूल सप्ताहाचा समारोप होईल. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.